आपण पाहतोय Jay Ho News, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी.
उघडे. मी मतदान केलो. संविधानाने दिलेला हक्क मी प्रामाणिकपणे बजावला. तुम्हीही मतदारांनो हक्काचा मतदान करा. मतदान हे सर्वात मोठं श्रेष्ठ दान आहे. मतदानाचा हक्क बजावा.
मी भूमिका अजय उघडे. संविधानाने दिलेल्या हक्काप्रमाणे मी आज मतदान केले. मी मतदान केले, तुम्हीही मतदान करा.
मी इस्माईल शेख. आज मी मतदान केलो. संविधानाचा हक्क बजावलो. बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं संविधान हे मी पूर्ण केलो. पूर्ण कर.
तुम्ही बी करा.
तुम्ही बी करा.
मुस्तकीम अख्तर शेख. मी संविधानचा हक्क बजावलाच आहे. मतदान मी केलो आहे, तुम्ही पण करा. सगळ्यांनाही हे जागृती करा.
मी शंकर मच्छिंद्र ऐवळे. मी मतदान केले आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला संविधानाचा हक्क सर्वांनी बजावा.
तुम्ही करा.
तुम्हीही करा सर्वांनी.
मी जुबेर खिदर अली अत्तार. मी मतदान केलेलं आहे. संविधानाचं पालन केलेलं आहे. तुम्ही पण करा, तुम्ही पण वोट घाला.
मी खिजर अली अत्तार. मी मतदान केलेलं आहे. संविधानाचं पालन केलेलं आहे. तुम्हीही करा.
माझं नाव इम्रान बाबूलाल तांबोळी आहे. मी दुकानदार आहे. मी वोट केलेला आहे. संविधानचं पालन केलेलं आहे. तुम्हीही करा.